अठरा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर R C B ने I P L trophy जिंकल्यावर R C B चे फॅन सातव्या आसमानावर आहे. अशातच R C B चे बारावे खेळाडू अर्थातच R C B च्या फॅन्ससोबत हा विजय साजरा करता यावा यासाठी विक्टरी परेडचं आयोजन करण्यात आलं होतं. R C B च्या फॅन्सची संख्या आणि त्यांना झालेला आनंद हे सगळं पाहता ही विक्टरी परेड ऐतिहासिक होणार हे जवळपास स्पष्ट होतं. पण या विक्टरी परेडला परवानगी न मिळाल्याने ती कॅन्सल झाली आणि त्याऐवजी chinnaswamy stadium वर टीमचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला, ज्याचं रूपांतर एका दुर्दैवी घटनेत झालंय. याबाबत समोर आलेल्या माहितीनुसार विक्टरी परेडसोबतच chinnaswamy stadium वर R C B च्या संघाचा सत्कार होणार होता. यावेळी विजय संघाला पाहण्यासाठी R C B फॅन्सने मोठ्या प्रमाणात गर्दी केली. यावेळी स्टेडियमवर प्रवेश मोफत ठेवण्यात आला होता, पण स्टेडियममध्ये बसतील एवढ्याच फॅन्सला एंट्री दिली जाईल असं स्पष्ट करण्यात आलं होतं. पण फॅन्सची गर्दी वाढतच होती. अशात गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज करायला सुरू केली आणि मोठ्या प्रमाणावर चेंगराचेंगरी झाली. chinnaswamy stadium बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीत जवळपास आठ R C B फॅन्सचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. पण अद्याप पोलिसांकडून याबाबत कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाहीये. दरम्यान सध्या परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जात आहे. या पार्श्वभूमीवर बेंगलोर मेट्रो देखील बंद ठेवण्यात आली आहे. chinnaswamy stadium बाहेर झालेल्या या चेंगराचेंगरीला नक्की जबाबदार कोण? chinnaswamy stadium प्रशासन की पोलीस खातं? तुम्हाला काय वाटतंय कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.